आज आपण अगदी झटपट मस्त कुरकुरीत असे हरभरे किंवा चण्यांचे वडे करणार आहोत. हे वडे मस्त कुरकुरीत होतात आणि चवीला खूपच छान लागतात. संध्याकाळी चहाबरोबर काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तेव्हा तुम्ही हे वडे नक्की करू शकता. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मुलांना सुट्ट्या लागल्यात, मुलं रोज काही ना काही चटपटीत खाण्याची डिमांड करतात, म्हणूनच आज आपण हाय प्रोटीन्स असलेल्या चण्यांपासून मस्त कुरकुरीत असे वडे करणार आहोत. पटकन होणारे वडे आहेत आणि मस्त लागतात करायला. तर हे कुरकुरीत वडे करण्यासाठी मी साधारण एक वाटीभर चणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. त्याचे दीड वाटी चणे झालेले आहेत. चणे अगदी छान भिजले आहेत, फुगले आहेत. आता यामध्ये एक चमचाभर जिरं घातलेलं आहे, एक चमचा बडीशोप घातली आहे आणि थोडंसं आलं, म्हणजे साधारण एक ते दीड इंच आलं मी इथे घेतलं आहे. ते आलं मी यामध्ये किसून घालते. आलं चिरूनही घालू शकतो, पण मिक्सरमधून फिरवताना एखादा आल्याचा तुकडा राहिला तर मग दाताखाली आल्यावर चांगलं लागत नाही, म्हणून मी आलं इथे किसून घेते आहे. मध्ये अजिबात पाणी न घालता मिक्सरमधून हे आपण फिरवून घेऊया. खूप अगदी बारीक नाही झालं, थोडं जाडं मोठं असेल तरी चालू शकतं. तर अजिबात पाणी न घालता मिक्सरमधून मी असं जाडं मोठं फिरवून घेतलेलं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये हे काढून घेते. आता यात काही मसाले घालूया. पाव चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आहे, अर्धा चमचा धणे पावडर घातली आहे, पाव चमचा आमचूर पावडर घातली आहे. यामुळे वड्यांना मस्त चटपटीत स्वाद येतो. चवीपुरतं मीठ घालून घेऊ. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते आणि एक वाटीभर बारीक चिरलेली मेथी घातलेली आहे. दोन बारीक चिरलेल्या मिरच्या घालते आणि यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालते. असं तांदळाचं पीठ घातल्यामुळे हे वडे मस्त कुरकुरीत होतात. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे मी मेथी घातलेली आहे कारण आमच्याकडे मेथी आवडते म्हणून मी मेथी घातली, पण जर तुमच्याकडे मेथी आवडत नसेल किंवा कडसर स्वाद आवडत नसेल तर तुम्ही मेथीच्या ऐवजी भरपूर कोथिंबीर घालू शकता किंवा पालक चिरून घालू शकता. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे कारण भिजवलेल्या चण्यांचा ओलसरपणा असतोच. यामध्ये एक सांगायचं राहून गेलं, जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी थोडंसं दोन चमचे बेसनही घालू शकता. अगदीच कोरडं वाटलं तर एखाद चमचाभर पाणी घाला, पण आता यामध्ये मला पाणी घालायची गरज वाटत नाही आहे. याचे असे छोटे छोटे आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत, त्याला भजी म्हणू शकता, पण ओबडधोबडच करायचे आहेत, खूप अगदी शेप वगैरे द्यायचा नाही आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा इन्स्टंट पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमधलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये हे छोटे छोटे वडे घालते.
वडे घालण्यापूर्वी तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं असलं पाहिजे. आता वडे घालताना गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. खूप हाय गॅसवर वडे तळायचे नाही, नाहीतर मग वडे आत कच्चे राहतात. वडे कढईत घातल्या घातल्या लगेच झाऱ्याने त्याला धक्का लावायचा नाही आहे. थोडे वडे कडक झाले की मग खालीवर करून घ्यायचे. आता मीडियम फ्लेमवर वडे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तळताना एक दोन वेळेला वडे खालीवर करून घ्यायचे, म्हणजे सगळे वडे सारख्या रंगावर तळले जातात. तर इथे आपली वड्यांची एक बॅच तळून झालेली आहे. तुम्ही रंग बघू शकता, मस्त गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि वडे मस्त कुरकुरीत तळले गेलेले आहेत. यातलं तेल निथरवून मी वडे एका डिशमध्ये काढून घेते. अगदी बघता क्षणी वडे खायची इच्छा होते. हे वडे चवीलाही खूप छान लागतात. तर हे वडे अगदी पटकन होतात, मस्त लागतात. आवाज ऐकू शकता, वडे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला जर संध्याकाळी वडे करायचे असतील तर सकाळी चणे भिजत टाकून तुम्ही संध्याकाळी वडे करू शकता. तर आज आपण केलेले हे चण्याचे वडे तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. असे वडे करून बघा, मस्त होतात. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.